SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. डाळींच्या किमती वाढणार, तज्ज्ञ म्हणतात. अमरावतीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. केंद्र सरकारने तुरीचा हमी भाव प्रति क्विंटल 8,000 रुपये केला असला तरी सध्या शेतकऱ्यांना तूर 7,000 रुपयांपेक्षा कमी दराने विकावी लागत आहे. यामागे सरकारचं 31 मार्च 2026 पर्यंत आयात धोरण खुलं ठेवणं हे प्रमुख कारण असल्याचं बोललं जात आहे. सध्या बाजारात तुरीचे भाव हमीभावापेक्षा 12 ते 15 टक्क्यांनी कमी आहेत, ज्याचा फटका तूर उत्पादकांना बसतोय. या हंगामासाठी तुरीचा आधारभूत भाव 7,550 रुपये आहे, तर पुढच्या हंगामासाठी सरकारने तो 8,000 रुपये जाहीर केलाय. मात्र खुल्या बाजारात तूर 6,300 ते 6,400 रुपये दराने विकली जाते. हरभऱ्याचीही परिस्थिती अशीच आहे. त्याचा आधारभूत भाव 550 रुपये असूनही तो बाजारात 550 रुपये दराने विकला जातोय. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक विनोद कलंत्री यांच्या मते सरकारने स्थानिक पिकांचा विचार करूनच आयात निर्यात धोरण ठरवायला हवं आणि ते हंगामासाठी निश्चित केल्यावर त्यात बदल करू नये. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल आणि कृषी उत्पादनांवर आधारित उद्योगही सुरळीत चालू शकतील.